नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण अभिरूप मतदान कसं घ्यायचं आणि ते सी आर सी कसं करायचं हे बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण मशीन आपली C U V V PAT कसं सील करायचं याबद्दल माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण सील करण्याच्या अगोदर पहिल्यांदा सी आर सी झाले, सी आर सी नंतर आपल्या मशीनमध्ये मतदान झिरो आहे याची खात्री करण्यासाठी टोटल दाबून आपण मतदानाची खात्री करायची. मशीनमध्ये मतदान झिरो आहे.
आपल्याला फेस पॅक सील करतात पण
याच्यामध्ये आपल्याला ते कॅन्डिडेट सिक्स्टीन दाखवत आहेत. ही मशीन कॅन्डिडेट सिक्स्टीनसाठी सेट केलेली आहे. टोटल वोट्स इथे दाखवलेले आहेत झिरो, त्यामुळं आपलं मतदान क्लिअर झालेलं आहे, अभिरूप मतदान क्लिअर झालेलं आहे. आता आपण ही मशीन सी यू बंद करून आपणाला सिलिंगसाठी घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सी यू बंद करण्यासाठी पहिल्यांदा आपणाला तो नॉब आहे तो ऑन ऑफचा आपणाला ऑफवरती आणायचा आहे. आपण ही मशीन सी यू बंद केलेला आहे आणि त्याच पद्धतीने आपणाला व्ही व्ही पॅटमधल्या आपल्या सगळ्या अभिरूप मतदानच्या चिठ्ठ्या काढून घेतलेल्या आहेत. याची खात्री केल्यानंतर आपण हे व्ही व्ही पॅटसुद्धा सील करणार आहे. त्यासाठी व्ही व्ही पॅटसाठी आपण हा नॉब, मागचा नॉबसुद्धा आपण ट्रान्सपोर्ट कंडिशनला म्हणजे बंद कंडिशनला ठेवलेला आहे. आणि सील करण्या अगोदर आपणाला जे लागणार आहे ते सर्व टॅग, जो ॲड्रेस टॅग असेल तो ॲड्रेस टॅग प्लस हे आपलं ए बी सी सील, हे स्पेशल स्पेशल टॅग हा आपण घेतलेला आहे. याच्यावरती आपणाला P R O, P O one आणि पोलिंग एजंटच्या आपणाला सह्या घ्यायच्या. या सह्या घेतल्यानंतर आपण त्यांच्या स्पेशल टॅगवरती मागून पुढून घेऊ शकतो, ॲड्रेस टॅगवरती मागून पुढून आपण सह्या घेतो. त्यावरती आपण आपले जे पोलिंग बूथ नंबर आहे त्याचे स्टॅम्प मारलेला आहे, त्या सगळं स्टॅम्प मारून त्याचे डेट, पोलिंग मतदान ठिकाण हे त्याच्यावरती टाकायचं आहे. अशा पद्धतीने ॲड्रेस टॅग फुल भरून घेऊन आपलं कंट्रोल युनिटचा नंबर त्याच्यावर टाकायचा आहे. व्ही व्ही पॅटच्या सीलवरती आपल्याला व्ही व्ही पॅटचा नंबर टाकायचा आहे आणि हे आपणाला हा आपल्या मतदान केंद्राचा स्टॅम्पसुद्धा तिथं मारायचा आहे. त्यानंतर आपणाला आपल्या पोलिंग एजंटच्या सह्या याच्यावरती घ्यायच्या आहे. तर आपण मशीन आता ही सील करण्यासाठी घेऊ. आपण सील करण्यास असताना आपण मशीन पहिल्यांदा ऑफ असलेली खात्री केलेली आहे, मशीन बंद आहे आणि आपण सील करताना पहिल्यांदा आपणाला हे पट्टी ए बी सील लावायचं आहे. त्याच्यासाठी आपणाला प्रथमतः आपण जो ए बी सील आहे ते ए बी सील घ्यायचं आहे. ए बी सील जे आहे आता हे डेमो पर्पजसाठी ए बी सील प दिलेलं आहे, ते आपण प्रथमतः याच्यातून वरती टाकायचं.
ह्याच्यावरती आपण ए बी सीलवरती खात्री घ्यायची. ए बी सीलचा हा जो नंबर असेल तो नंबर नोट करायचा आहे आपल्याला, तो स्पेशल डायरीमध्ये आपल्याला लिहून ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या साठी आपल्याला एक सपोर्ट, एक जाडा सपोर्ट पुठ्ठा टाकायचा आहे, जेणेकरून हे सील आपल्याला डिस्टर्ब होणार नाही किंवा प्रेस करताना ते फाटणार नाही याची काळजी घेण्यासाठी आपण याच्यासाठी एक पुठ्ठा खालून टाकलेला आहे. त्यानंतर हे आपण हे ए बी सील अशा प्रकारे हे सील झालेलं आहे. हे सील करत असताना आता आपल्याला ह्याच्यासाठी आता दुसरं सील आपल्याला स्पेशल टॅगचं सील करायचं आहे. स्पेशल टॅगचं सील करताना आपण प्रथमतः स्पेशल टॅगवरती आपल्या पी ओ वनच्या P R O one, P R O आणि पी ओ वन तसेच पोलिंग एजंटच्या सह्या घेतलेल्या आहेत. ह्याच्यासाठी आपण एक थोडासा लांब दोरा घ्यायचा आहे. हा लांब दोरा आपल्याला पहिल्यांदा या दिलेल्या छिद्रातून ओवून घ्यायचा. तो ओवून घेतल्यानंतर पहिल्यांदा इथं तो अंतर बघून फिक्स करायचा, दोन ते तीन गाठी मारायच्या. त्यानंतर थोडं अंतर ठेवून आपणाला एक दुसरी सरीगाठ मारायची. ही सरीगाठ मारल्यानंतर आपणाला याच्यामध्ये स्पेशल टॅग इन्सर्ट करून दुसरी गाठ मारायची. अशा प्रकारे आपण इथं स्पेशल टॅग लावलेला आहे. त्यानंतर हे आपण तो दोरा स्पेशल टॅग गाठीच्या साहाय्याने टाईट केलेला आहे. दोन तीन गाठी झालेला आहे. एक्स्ट्रा झालेला दोरा आपण कट करून घेऊ शकतो. आणि इथं आपल्याला लाख सीलच्या साहाय्याने खाली पुट्टा धरून मशीनच्या जवळ जास्त न जाता खाली पुट्टा स्पेशल ठेवून हे लाख सील आपणाला आपल्या साहित्यामधून मेणबत्ती आणि लाख सीलच्या साहाय्याने आणि मोहर, पितळी मोहरच्या साहाय्याने आपणाला हे लाख सील लावून घ्यायचं आहे. हे लाख सील लावून झाल्यानंतर थंड झालं की ते आपणाला स्पेशल टॅग आपल्या त्या ह्याच्यामध्ये इन्सर्ट करायचं आहे. स्पेशल टॅग इन्सर्ट झाल्यानंतर आपणाला पुढचं जे आहे मेन सिलिंग सेक्शन आहे ते करायचं. त्यासाठी आपण हे पहिल्यांदा बटन दाबलेलं आहे आणि आपलं ए सेक्शन आधी घेतलं आपण, खाली ए सेक्शन लावलं. वरत्या बाजूला आपल्या जो स्पेशल ए बी सील आहे त्याचा नंबर येईल ह्या दृष्टिकोनातून ए बी सीलचा नंबर आपण ठेवलेला आहे आणि इथं अशा प्रकारे चिटकावून द्यायचं. अशा प्रकारे ही मशीन सील झालेली आहे. यानंतर आपणाला दुसरं सी you address tag लावून इथं आपणाला सील करायचं आहे. त्याच्यासाठी हे सी यूचं स्पेशल जे ॲड्रेस टॅग आहे त्याच्यावरती आपला ॲड्रेस आणि सह्या झालेला घेऊन आपणाला हे सी यू इथून पण सील करायचं आहे. ॲड्रेस टॅग लावून सील करायचं. ॲड्रेस टॅग लावताना पहिल्यांदा आपण दोन गाठी मारून घेत आहोत. थोड्या अंतरावर आपण हे ॲड्रेस टॅग एक पट्टी सील लाव एक दुसरी गाठ मारून ॲड्रेस टॅग आपणाला इथं सील करायचं आहे. ॲड्रेस टॅगला परत गाठ मारली आपण आणि याच्यावरती आता आपणाला परत पितळी मोहरच्या सहाय्याने लाख सील वापरून हे सील करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणारा आपण पाणी घेतलेलं आहे, लाख सील आहे, मेणबत्ती आपण आधीच रेडी ठेवायची आहे. हे ॲड्रेस टॅग आपल्याला लाख सील लावलेला आहे आणि ते आपल्याला सेलो टेपच्या सहाय्याने माग खालच्या बाजूला आपल्याला हे कुठं अडथळा येणार नाही या दृष्टीने आपण याला चिटकावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली सी you seal झालेलं आहे. सी यूमध्ये आपण तीन प्रकारचे सील वापरलेले आहे. एक special tag, A B seal आणि ॲड्रेस टॅग हा आपण वापरलेला आहे. त्यानंतर आपणाला आता V V PAT seal करायचा आहे. व्ही व्ही पॅट सील करताना आपण पहिल्यांदा खात्री करून घ्यायची की याच्यातल्या आपल्या सात चिठ्ठ्या आणि मॉकपोलच्या या चिठ्ठ्या काढून घेतलेल्या आहेत. आता सध्या याच्यातल्या काढून आणि व्ही व्ही पॅटचं नंबर असलेलं आणि पोलिंग एजंटच्या सह्या घेतलेला आपण सील इथं लावणार आहोत. हे सील लावताना आपण पहिल्यांदा हे त्याचं झाकण आपण कन्फर्म बसवलेलं आहे, थोडासा आवाज येतो. नंतर याच्यामध्ये आपण दोरा टाकून हे address tag V V PAT address tag लावत आहोत. हा ॲड्रेस टॅग लावत असताना आपण प्रथमतः दोन गाठी मारून घेतल्या, नंतर थोड्या अंतरावर V V PAT address tag टाकलेला आहे, ज्याच्यावरती polling agent P R O P O वनच्या सह्या झालेल्या आहेत. नंतर तो थोड्या अंतरावर हा गाठी मारून स्ट्रिक केलेला आहे.
त्याच्यानंतर आपणाला लाख मोहरच्या सहाय्याने आणि पितळी मोहरच्या सहाय्याने, लाख आणि पितळी मोहरच्या सहाय्याने हा ॲड्रेस टॅग आपणाला लावून लाख सील मारायचा आहे आणि सेलो टेपच्या सहाय्याने आपणाला हे address V V PAT address seal इथं चिपकावून द्यायचं. अशा प्रकारे आपण सी यू आणि V V PAT seal केलेला आहे. त्यानंतर आपणाला मशीन आता आपल्या मतदानासाठी वापरण्यासाठी आपण ऑन करत आहोत. तर ही मशीन आपली आता मतदानासाठी तयार झालेली आहे.